विद्यार्थी मित्रांनो, आज आपण रोमन संख्या हा पाठ पाहणार आहोत. रोमन संख्यामध्ये मुलांना फक्त तुम्हाला सहा गोष्टी माहीत असाव्यात. फक्त सहा म्हणतो मी. ज्याला सहा गोष्टी माहीत आहेत तो काय करतो, 1000 असू द्या, 2000 असू द्या, 3000 असू द्या, लाख बी असू द्या, तिथपर्यंत तुम्हाला रोमन संख्या लिहिता येतात आणि त्या सहज साध्य तुम्हाला ओळखता पण येतात. आता मग त्या कोणत्या गोष्टी आहेत सहा गोष्टी की तुम्हाला माहीत असाव्यात? नंबर 1, तुम्हाला 1 हा रोमन अंक काढता आला पाहिजे. नंबर 2, तुम्हाला 5 कळला पाहिजे. नंबर 3, तुम्हाला 10 कळला पाहिजे. ह्या तीन गोष्टी. आणि दुसऱ्या तीन कोणत्या आहेत? दुसऱ्या चार गोष्टी आहेत. कोणत्या? लक्षात ठेवा. बघा, मी म्हणतो 1, 5, 10. आणि हा जो तुम्हाला समोर दिला आहे हा आपण याला काय म्हणतो? LCD म्हणतो. काय म्हणतो याला?
LCD.
काय म्हणतो?
LCD.
LCD. काय म्हणतो?
LCD.
आणि हा मुळात त्याला काय नाव आहे? मॉनिटर. काय नाव आहे?
मॉनिटर.
मग काय करायचं? त्या मॉनिटरचा एम घ्यायचा. काय घ्यायचा?
EM.
M घ्यायचा. मग काय तयार झालं मग? हे LCD M तयार झालं. बघा, ह्या तीन गोष्टी आणि ह्या चार गोष्टी, सात गोष्टी जरी मुलांना तुम्हाला समजल्या की तुम्हाला रोमन संख्यामधला कुठलाच आणि कसलाही प्रश्न येऊ द्या, चुकणार नाही, याची गॅरंटी माझी राहील. आता बघा, हे एवढं कळलं. अजून नियम का आहे की ज्या वेळेस तुम्ही रोमन मधला हा एक घेता, नंतर तुम्ही याला दोन रेघा मारा असं करा, दोन म्हणता, तुम्ही याला असं तीन म्हणता. म्हणजे जर तुम्हाला सांगितलं की चार काढा म्हणलं तर तुम्हाला अशा चार रेघा मारता येत नाही. हे नियम लक्षात ठेवा की तुम्हाला रोमन मध्ये तुम्हाला असं 1, 2, 3 पण देता येते, 4 तुम्हाला असं लिहिता येत नाही. हा एक नियम लक्षात ठेवा. आता हा जो 5 आहे याला असं लिहितात रोमन मध्ये, पण या 5चं एक महत्व आहे. कसं महत्व आहे बघा, ज्या वेळेस तुम्ही 5च्या पाठीमागे जाता तेव्हा 4 येते आणि ज्या वेळेस तुम्ही 5च्या समोर जाता तेव्हा 6 येते. म्हणजे तुम्ही काय करणार, तुम्हाला माहित आहे पक्क, काय माहित आहे की 5 मधून 1 वजा केलं 4 येतात, 5 मध्ये 1 मिळवलं की 6 येतात. हे तुम्हाला माहित आहे पक्क. मग तुम्हाला माहित आहे 5 म्हणजे काय होय? V होय. आणि 1 म्हणजे काय होय? हे अशा प्रकारचा आय. मग लक्षात ठेवा, पण लिहिताना काय करायचं, इथं लिहायचं. म्हणजे झालं पुराणो 4 झालं. आणि 5 म्हणजे असलं V लिहायचं आणि 1 म्हणजे काय होय? हे लिहायचं.
झाले 6. म्हणजे ज्या वेळेस तुम्हाला कमी करायचा आहे तो अंक काय करायचा? पाठीमागे लिहायचा आणि वाढवायचा आहे ना समोर लिहा. आता तुम्हाला 5 लिहायचा आहे, तुम्हाला 5 लिहायचा आहे तर हे 5 लिहा. जर तुम्हाला 4 लिहायचा आहे तर हे 5 लिहा, 5 मधून 1 गेला लिहा, असं लिहा, हे 4. जर तुम्हाला 6 लिहायचं असेल तर हे 5 लिहा, 5 वर 1 6 लिहा. कळलं? हे तुम्हाला कळणं महत्वाचं आहे. हे झालं इथपर्यंत, हे झालं लिहायची बाब. आता आलो आपण 10 पैसे. आता पोरांनो तुम्हाला म्हणलं मी कुठल्याही बाबतीत तुम्हाला 3 वेळेस जाता येते, तुम्हाला 5 वेळेस मांडता येत नाही. हे तर तुम्हाला हे जे 5 आहे तुम्हाला 10 करायचं असेल तर तुम्हाला असं डबल असं लिहिता येत नाही. 15 असेल तुम्हाला असं पण लिहिता येत नाही, याचे पण नियम आहे. आता तुम्हाला 10 आहे तर 10ला काय करतो, असा एक्स मांडतो. मग 20 आहे, 20ला डबल एक्स मारतो. 30 आहे, ट्रिपल एक्स असेल. पण पोरांनो 40 आहे तर मी अशा पद्धतीनं लिहू शकतो का? नाही. याला इथं नियम बदलतात. मी तुम्हाला काय सांगितले, कुठली गोष्ट तुम्हाला 3 वेळेसच लिहिता येते, चौथ्या वेळेस तुम्हाला लिहिता येत नाही. बघा हे 3 वेळेस लिहिता येते, चौथ्या वेळेस लिहिता येत नाही. मग याला काय सोल्युशन आहे? याला पण सोल्युशन आहे. आता कसं तुम्हाला सांगितलं की नाही, तुम्हाला हे 1 2 3 गोष्टी तुम्हाला समजल्या असतील तर तुम्हाला हे समजून घ्यायला काय हरकत नाही. आता तुम्हाला मी सांगितलंय हा जो दिसतोय याला आपण LCD म्हणतो आणि यालाच नाव आहे मॉनिटर, म्हणजे M. म्हणून पाठ करा पोरांनो, LCDM. आता हे काय आहे LCDM? तर L म्हणजे पोरांनो 50 आहे, C म्हणजे 100 आहे, D म्हणजे 500 आहे आणि M म्हणजे 1000 आहे. कळालं? तुम्हाला म्हणलं 50 लिहा म्हणलं पोरांनो तर L लिहायचं, 50 लिहा मात्र L लिहायचं. मग लक्षात ठेवा, आता आपण येऊया 40 कडे. आता मला माहित आहे 50ला काय आहे? L आहे. 60ला काय आहे? L आणि X आहे. का? हे 50 आणि हे 10, 60 झाले. मग मला सांगा मग 40ला काय येते? या 50 मधून 10 वजा केले म्हणजे 40 येते. तुम्हाला म्हणले मी वजाबाकी करायचे ना पोरांनो, पाठीमागे लिहा आणि बेरीज असेल तर समोर लिहा म्हणले, म्हणजे XL काय होईल? 40 होईल. कळलं?
हे 40 आहे. मग आता तुम्हाला सांगितलं मी, मग 50ला असं लिहिलं एल, 60ला असं लिहिलं, 70ला एल एक्स एक्स लिहिलं, 80ला L L x x x तीन वेळेस लिहिलं, म्हणजे 50, 60, 70, 80 झालं. आता 90ची बारी आली. 90ला मी असं लिहू का मग? असं लिहू का मी? नाही, चालणार नाही. का चालणार नाही? नियम फक्त तीन वेळेस सांगतो, चार वेळेस सांगत नाही. मग कसं लिहिणार मग? मग तुम्हाला माहित आहे, आपण 40 लिहायला याचा आधार घेतल्या, तर 90 लिहायला याचा आधार घेऊया, बरोबर? लक्षात ठेवा, हे बोलतो सगळे. आता मला लिहायचे 90 लिहायचे. आता बघा, 100ला काय आहे? काय? सी आहे, आहे का? 100ला सी. आता 110ला काय येते मग? सी आणि एक्स, हे 100 आणि 10 येते. मग मला सांगा, तुम्हाला माहित आहे 100 मधून 10 वजा केले 90 येतात, येतात. मग हे 100 झाले, 100 मधून 10 वजा केले म्हणजे एक्स सी, हे 90 आलं. कळलं? मग असं करत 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 तुम्ही कुठे गेलात? 190ला गेलात, सॉरी, 140ला गेलात. कसं मांडणार मग? कसं मांडणार मुलांनो? एक अंकीपर्यंत ठीक होतं, डायरेक्ट मांडलं. दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी, पाच अंकी संख्या आल्या, काय करायचं? त्याचं विस्तारित रूप लिहायचं. आता तुम्हाला म्हणलं 140 या संख्येचं रोमन अंकामध्ये लिखाण करा म्हणलं तर काय करणार? 100 मध्ये 40 मिळवले, 140 झाले. 100ला काय म्हणतात? सी म्हणतात. 40ला काय म्हणतात? बघा, 50ला एल म्हणतात. हा, 50 मधून 10 गेले, 40 झाले. म्हणजे बघा काय आलं मग? C x L. अशा प्रकारे पोरांनो हे रोमन अंक तीन अंक आणि चार अंक आले की मांडायचं असते, डायरेक्ट मांडले की चुकते. हं? आता जाऊया आपण 190 कडे. आता 190 मांडणार आपण, 100 मध्ये 90 मिळवले असं मांडायचं. या हेच काय करायचं? विस्तारित रूप मांडायचं. बघा, 190चं विस्तारित रूप काय आहे? 100 मध्ये 90 मिळवले. 100ला सी आहे. आता 90ला काय आहे मग? बघा, 100ला सी, या 100 10 गेले, 90 उरले, म्हणजे काय ना मग? C x C. हे काय आलं? 190 आलं. अशा प्रकारे पोरांनी करून सोडलं. आता तुम्हाला काय कळलं? तुम्हाला 190 सांगितलं मी. आता बघूया 400 बघूया. आता बघूया 400 बघूया. आता मला 400 रोमन नंबर लिहायचा आहे, तर मला सांगा, मी असं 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 लिहिल का हो? लिहिल काय? नियम काय? फक्त तीन पर्यंत आहे, असं चालेल का हे? नाही. मग मला सांगा, याच्या जवळ कोणता आहे रे? 500 आहे. 500ला काय आहे? डी आहे. मग मला माहित आहे, 500 मधून 100 वजा केले, किती आले रे? 400 आले. मग बघा, 500 मधून 100 वजा केले. हं? वजा करतो, काय करतो आपण? पाठीमागे लिहितो. म्हणजे काय आलं हे? CD. बघा, काय आलं मग हे? 400 किती आलं? काय ते मग हे बघा, हे 500, 500तून 100 वजा केले, 400 आले. म्हणजे काय आले? CD. कळलं? तुम्हाला आता सांगितलं, काय सांगितलं? 999 लिहा म्हणलं. कसं लिहिणार? डायरेक्ट लिहायचं नाही. का लिहायचं नाही तुम्हाला सांगितलं मी. 900 लिहायचं, अधिक हे 90 लिहायचं, अधिक हे 9 लिहायचं. 900ला काय मग? 900ला असं आहे का मग? कसं? असं बघा, D 1 2 3 4 असं आहे का मग हे? हे 500, 600, 700, 800, 900 असं आहे काय? नाही. लिमिट कुठपर्यंत आहे? फक्त 3 पर्यंत आहे, 4 आहे, लिहिता येत नाही. मग समोर काय आहे? यम आहे. मला माहित आहे मग काय, 1000ला काय म्हणतात? यम म्हणतात. पण या 1000 मधून 100 वजा केले तर 9 उरते. मग काय, याला काय म्हणतात? याला म्हणतात यम म्हणतात. 100 म्हणजे काय होय? हे असं होय CM. CM म्हणजे काय होय? 900. आता 90ला काय आहे? 90ला काय आहे? 100ला C म्हणतात आणि 10 वजा केले की हे 90. या 9ला काय म्हणतात?
X.
10ला X म्हणतात. हे गेलं हे IX. कळलं? अशा प्रकारे हे 9000, नऊ, सॉरी, 999 आलं. कळलं? बघा, अजून एक बाब राहिली बघा, लक्षात ठेवा. अजून एक बाब राहिली बघा. 10, 10ला काय म्हणतात? X म्हणतात. पण तेच सांगा मला, 9 आहे, 11 आहे. बघा, 11ला वाढाले X आणि I लिहायचं, पण ते 9 आहे, मला माहित आहे. 10 मधून एक वजा केले 9 मिळतात. मग 10ला काय असं? X आहे. वजा एक करणं म्हणजे काय होय? पाठीमागे लिहिणं असं. कळलं? अशा प्रकारे पोरांनो, मी तुम्हाला 1000 पर्यंत रोमन नंबर शिकवले या ठिकाणी. आणि शिकवत असताना तुम्हाला काय सांगितलंय? फक्त तुम्हाला सांगितले मी 1, 5, 10. काय सांगितलं तुम्हाला बघा, लक्षात ठेवा.
1, 5, 10.
1, 5, 10 यांचे रोमन नंबर आणि LCDM हे शॉर्टकट सांगितलं तुम्हाला. 50, 100, 500, 1000. या 4 आणि हे 3 7 आणि ते 3 नियम आहेत. कसं? 3च्या वरी क्रॉस जायचंच नाही, शेवट 3 पर्यंत जायचं. पाठीमागे वजाबाकी असेल तर पाठीमागे लिहा शिका आणि बेरीज असेल समोर लिहायला शिका. हे नियम तुम्ही फॉलो करा, तुम्हाला हमखास सोडवता येते. आता बघा, या ठिकाणी मी रोमन संख्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी चार्ट करून दिला आहे की हे लक्षात ठेवा पोरांनो, ही आपली देवनागरी लिपी आहे, हे आंतरराष्ट्रीय संख्या आहे. आता आपण या ठिकाणी रोमन नंबर लिहूया, बरोबर? आता आपण शिकले रोमन नंबर. बघा, एकला आपण असं लिहितो, दोनला दोन रेघा मारतो का, तीनला तीन रेघा मारतो, हं? चारला असं लिहित नाही आणि पाचला लिहितो, पाचला असं लिहितो. हं? हं? मग आता काय आपल्या चार लिहायचं आहे, तर चार मधून एक वजा केलं, पाच मधून एक वजा केलं, चार आलं. सहा लिहायचे आहे, सहा मध्ये एक मिळवला. हं? सात लिहायचं आहे, बघा असं. आठ लिहायचं आहे, हे असं तीन वेळेस. आता नऊ लिहायचं नाही, 10 लिहायचं. 10ला आपण एक्स मानतो. हं? मग नऊ काय म्हणणार मग? 10 मधून एक वजा केला, नऊ आले. 11ला एक्स आणि असं आय. हे 10 हे किती आहे? 40 आहे. आपलं डायरेक्ट 40 कसं लिहिता येते मग? 50 मधून 10 वजा केले म्हणजे एक्स एल. आता हे 90 आहे, 100 मधून 10 वजा केले, एक्स सी. अशा प्रकारे पोरांनो रोमन संख्याबद्दल तुम्हाला माहिती सांगितलेली आहे, हे तुम्हाला सोडवता आलं पाहिजे. आता मग तुमच्या पाठामध्ये प्रश्न कसे आहेत का बघा, असे प्रश्न बघा. एल अधिक सी बरोबर किती? आता पर्याय क्रमांक 1 आहे 100, पर्याय क्रमांक 2 आहे 150, पर्याय क्रमांक 3 आहे 500, पर्याय क्रमांक 4 आहे 900. काय येणार मग? एल म्हणजे किती होय? 50 होय. सी म्हणजे किती होय? 100 होय. किती आली बेरीज?
3 नंबर येणार.
हा?
3 नंबर येणार.
किती येणार पैसे? बघा, 50 मध्ये 100 मध्ये किती झाले? 150 झाले. कुठे पर्याय क्रमांक 2 नंबर. आता अजून असा प्रश्न आहे, कुठं असा कुठं प्रश्न आहे बघा, एक्स भागिले व्ही काढा उत्तर. तुम्हाला माहिती आहे काय होय? 5 होय. 5 भागिले 10, 5 दुनी 10, किती आलं? भागाकार 2 आलं. उत्तर काय मग असं येतं. कुठं कुठं असं आहे कसं बघा, डी वजा सी, डी म्हणजे किती होय? 500 होय. सी म्हणजे किती होय? 100 होय. उत्तर काय येते? 400 येते. म्हणजे याला काय 400 दिलं का? हां, हे 500 आणि हे 100, सी डी. अशा प्रकारे पर्याय असतो. पण कुठं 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 असतं बघा, लक्षात ठेवा. काय कुठं कुठं बघा. आता उदाहरणार्थ मान तुम्ही 15 भागिले 3 गुणिले मग 50 असेल, मग कसं मांडायला बघा असं. 15ला काय म्हणतात? XV. आणि पीला काय म्हणतात? 1 2 3. 50ला L. मग तुम्हाला परीक्षेमध्ये हे देण्याऐवजी हे द्यालेत आणि उत्तर काढा म्हणाले तुम्हाला. कळलं? अशा प्रकारे तुम्हाला रोमन अंक, रोमन संख्या, देवनागरी संख्या, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह आणि रोमन संख्या चिन्ह तुम्हाला शिकवलेलं आहे. खूप सोपं तुम्हाला शिकवलेलं आहे मुलांनो. वारंवार याचा तुम्ही सराव करा, तुम्हाला हे येऊन जाईल. ओके.